नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. शाकुंतल कॉलनीतील मोबाईल टावर बसवण्यावर कठोर कारवाई करा, मनपा आयुक्तांना नागरिकांचे निवेदन. धुळे शहरातील बंधू रोड परिसरातील असलेल्या शाकुंतल कॉलनीतील मुकेश शिवाजी सोनवणे, राहणार प्लॉट नंबर 13, पाण्याच्या टाकीजवळ यांच्या 807 चौरस फूट प्लॉटमध्ये इंडस कंपनीचा मोबाईल टावर त्यांच्या घराच्या दुसऱ्या मजल्यावर उभारण्यात येत आहे. याबाबत शाकुंतल कॉलनीतील नागरिकांना विश्वासात न घेता किंवा कोणतीही पूर्वसूचना न देता हा मोबाईल टावर उभारण्यात येत आहे. या मोबाईल टावरमुळे मानवी शरीरावर दुष्परिणाम होतील, तसेच टावरमधून उत्सर्जित होणारे घातक रेडिएशन हे धोकादायक आहेत. त्यामुळे ज्येष्ठ नागरिक तसेच इतरांना विविध प्रकारचे व्याधी जडू शकतात. गरोदर मातांना देखील याचा मोठा धोका निर्माण होऊ शकतो. याबाबत सोनवणे यांना विनंती केली, परंतु ते उडवाउडवीची उत्तरे देत असून महापालिकेची रीतसर परवानगी घेतल्याचे सांगत आहेत. त्यामुळे या टावर उभारणीला आमची तीव्र हरकत आहे. सदर टावर उभारणी त्वरित थांबवावी अशी मागणी येथील नागरिकांनी केलेली असून त्या संदर्भात आज शाकुंतल कॉलनीतील नागरिकांच्या वतीने मनपा आयुक्तांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी शाकुंतल कॉलनी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
निखिल खैरनार शाकुंतल कॉलनीतून आहे. देवपूर भागात, देवपूर परिसरामध्ये आहे. आमच्या कॉलनीतील मुकेश शिवाजी सोनवणे यांनी इंडस कंपनीचा टॉवेल आम्हाला न सांगता उभारण्यात येत आहे. तर त्यांनी आमच्या मुलांचाही विचार न करता, म्हणजे कुठल्याच गोष्टीचा विचार न करता त्यांनी परस्पर निर्णय घेतला की आमच्या घरावरती त्यांनी टॉवर उभारावा. आणि इन फ्युचर आमच्या मुलांना मेडिकल इश्यू असल्यामुळे किंवा आजूबाजूच्या कॉलनीतील म्हातारे वयोवृद्ध आहे त्यांनाही त्याचा त्रास होऊ शकतो. तर त्यात आम्ही आयुक्त मॅडमांना निवेदन दिलं की त्यांना परवानगी कोणी दिली असं, तर मॅडमांनी सांगितलं की आम्ही चौकशी करतो आणि जे काही असेल ते कायदेशीर कारवाई करण्यात येते. आणि तर परत आम्हाला मुकेश शिवाजी सोनवणे यांनी अशी धमकी दिली की तुम्ही महानगरपालिकेत जा अथवा कुठेही जा, तुम्हाला जे करायचं तुम्ही ते करा, पण आम्ही हा टॉवर उभारूच असं. संदर्भात आम्ही कॉलनी परिसरातील सर्व नागरिकांनी आयुक्त मॅडमांना दिलेले.